पर माझे उमेदवार पस्तीस उमेदवार आहे आणि पर्याय सगळ्यांनी साथ देयचे आणि आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा एकच नारा आहे धुळ मी काय मी पडच्या कार्य एक कार्यकर्तला कधी उचलून द्यायचं ही ताकद माझ्याकडे हेच माझा नार आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो एखाद्या वेळेस तुम्हाला फितवलं जाईल आम्ही दिलं जाईल क्रॉस वोटिंग करायला होतील त्या ह्याच्या बळी बळी पडू नका मी उपनगर ही मी क्रॉप्ट मध्ये घेतो ह्याच्यात घेतो ही काय क्रॉप्ट खेळापत नाही हे सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे उग फुकट आश्वासन देऊन तुमची दिशाभूल करतील तुम्हाला फेतोतील आपल्या चौघा पाच जणांची फूट पाडण्याचा हे प्रयत्न करतील की मुग याला म्हणायचं याला बळी पडू नका आमिषाला बळी पडू नका आणि एक मतानं एक दिला आत्ताच सांगतो पंनीतराव बालके जा जास्तीत जास्त पंधरा हजार मतानं निवडून आलेले आहे हा सर्व उमेदवार माझ्या हिशोबानं हजार हजार मतांना निवडून येतील ही खात्री बाळगतो जय हिंद जय महाराष्ट्र